मित्रांनो, आई कुठे काय करते या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काही बायका या Sanjana च्या तोंडाला आता शाई फासत असतात आणि म्हणतात की आम्ही तुला असं कसं जाऊ देऊ, तुला तुझ्या कर्माची फळं तर भोगावीच लागतील असं म्हणून आता ते तिच्या तोंडावर आता शाई फेकतात. मग आता Sanjana म्हणते की मी काही केलेलं नाही आहे, प्लीज मला असं करू नका, मी पुन्हा असं कधीही करणार नाही असं म्हणून ती जोराजोरात ओरडत असते. खरं तर हा तिचा भास असतो आणि अनिरुद्धने तिच्या तोंडावर पाणी टाकलेलं असतं. तेव्हा तो म्हणतो की अगं Sanjana मी आहे, मी पा तोंडावर असं म्हणून आता तो सारखा सतत तिला सांगण्याचा प्रयत्न करत असतो, पण Sanjana ऐकत नसते. ती म्हणते की नाही, त्या बायकांनी माझ्या तोंडावर शाई फेकली आहे, माझं तोंड काळं निळं केलंय त्यांनी. तेव्हा आता तो तिला उठवतो आणि म्हणतो अगं ऐक, मी काय म्हणतोय तुला समजतंय का, मी पाणी फेकलंय तुझ्या तोंडावर. ती म्हणते अरे पण त्या बायका, असं म्हणून ती आता भानावर येते. त्यानंतर ती म्हणते अरे अरुंधती ही आपल्याला घराबाहेर काढणार नाही ना, तू सांग ना तिला घराबाहेर काढू नकोस, आपण कुठे जाणार आहोत सांग बरं मला, हे घर सोडून मी तर कुठेच येणार नाही. त्यावेळी तो म्हणतो बघू ती बोलली आहे का आपल्याबद्दल तसं काही, अजून नाही बोलली आहे ना, ती बोलल्यानंतर आपण बघू पुढे काय करायचं ते असं म्हणून आता तो लगेच तिला शांत करण्याचा प्रयत्न करतो. तेव्हा अनिरुद्ध तिला शांतच राहायला सांगतो. ती एकदम शांत होऊन जाते, पण अरुंधतीचाच विचार करत असते. दुसरीकडे कांचन एकदम शांतपणे रूममध्ये बसलेली असते. आप्पा तितक्यात तेथे येतात आणि विचारतात काय गं तुला आज झोपायचं नाही काय? मग आता ती म्हणते मला ना खूप टेन्शन आले, मला कळतच नाही, अरुंधतीला हरवण्यासाठी Sanjana ने खूप मोठं कृत्य केलंय आणि ते मला आवडलेलं नाही, त्याची शिक्षासुद्धा तिला मिळाली आहे. मग काय गरज होती अरुंधतीला, Sanjana ला आणि अनिरुद्धला घराबाहेर जा म्हणायची? त्या Sanjana च्या पापांची शिक्षा माझ्या अनिरुद्धला का, असं आता ती रडतच विचारत असते. मग आता आप्पा थोडं मिश्किलपणे हसतात आणि म्हणतात की कांचन अगं प्रेम आंधळं असतं ना असं म्हणतात तेच खरं आहे. अगं आईचं मुलावरचं प्रेम मी समजू शकतो, परंतु हाच अनिरुद्ध आपल्याला घराबाहेर काढायला निघाला होता त्या Sanjana च्या नादाने. त्याचबरोबर त्याने प्रॉपर्टीच्या पेपरवर सह्यासुद्धा आपल्या नजरचुकीने घेतल्या होत्या. त्यावेळी आता कांचन म्हणते अहो मी माझ्या एका मुलाला गमावले, मला अनिरुद्धच्या सगळ्या चुका दिसतायत, परंतु अविनाशीकडे फिरकत नाही आणि हा सुद्धा अनिरुद्ध निघून गेला तर आपण कोणाकडे पाहायचं. मग आता आप्पा म्हणतात गेला तर गेला, त्याला जायचं असेल तर जाऊ देत, परंतु आपली लेक आहे ना अरुंधती आपल्याजवळ. अगं अनिरुद्धने तसं पाहिलं तर काय केलंय आपल्यासाठी, फक्त पैसा दिलाय, अरुंधतीने सगळी दुखणी खुपणी काढली आहेत. आणि अजून एक गोष्ट सांगू का, आता अरुंधतीने स्पर्धेमध्ये जो भाग घेतला होता ना तो फक्त आपल्यासाठी आणि आपलं हे घर वाचावं ना यासाठी. त्यानंतर आप्पा अनिरुद्धचं एक एक कारस्थान सांगू लागतात. तेव्हा कांचन म्हणते Sanjana च्या नादी लागून तो असं करतोय, बाकी काही नाही.
त्यावेळी आप्पा म्हणतात तसं नाही आहे, तुला माहीत नाही, फायदा दिसेल तो तिकडे जातो. एकदा का Sanjana चा फायदा समजला ना तिला असं चिमटीत तो बाहेर कधी फेकून देईल कळणार सुद्धा नाही. त्यावेळी कांचन म्हणते असं म्हणू नका. आप्पा म्हणतात अरुंधतीने अनिरुद्धला शब्द दिला होता एका महिन्याच्या आत तुम्हाला पैसे मिळतील तुमच्या हिश्श्याचे, मग आता अरुंधती देणार आहे ना त्यांना त्यांच्या हिश्श्याचे पैसे. ते वेळेतच अनिरुद्ध Sanjana ने हे घर सोडावं असंही मला वाटतं. कांचन विचारते तुम्हाला असं वाटत नाही का सर्वांनी एकाच घरामध्ये गुण्या गोविंदाने राहावं, कारण आपलं घर एवढं सुंदर आहे. आप्पा म्हणतात हो मला नेहमी वाटतं, परंतु तुझ्या अनिरुद्धला तसं वाटत नाही, कारण त्याला खूप मोठा फ्लॅट हवा आहे. त्यानंतर आता आप्पा कांचनला खूप छान प्रकारे समजावून सांगतात आणि आता अजिबात आपण कोणत्या गोष्टीमध्ये पडायचं नाही, संसारात तर नाहीच नाही. आता आपण आपल्या दोघांचं असं आयुष्य जगायचं म्हणजे आपण दोघांनीच फिरायला जायचं, एकमेकांसाठी फक्त जगायचं आणि आपल्याला जे अगोदर करता आलं नाही ना ते सगळे आता छान छान क्षण आता आपण अनुभवायचे. आपण उद्या नाक्यावरच्या पाणीपुरीवाल्याकडे जाऊ आणि तेथे मनसोक्त पाणीपुरी खाऊयात, चालेल ना? मग आता कांचन म्हणते तो पाणीपुरीवाला कुठलं पाणी वापरतो काय माहीत, त्यामुळे आपण काय करूयात, आपण घरीच पाणीपुरी बनवूयात आणि सर्वजण मिळून खाऊयात, मला हे घर असं भरलेलं हवंय असं म्हणून कांचन रडायलाच लागते. आप्पा म्हणतात बरं तुझी इच्छा, मी तुला म्हणतोय ना आपण दोघेच जाऊ, कुठे दुसरीकडे जाऊ मग. त्यावेळी कांचन म्हणते मला सगळेजण नेहमी हवे असतात. तेव्हा आप्पा म्हणतात जशी तुझी इच्छा असं म्हणून आप्पा आता कांचनसाठी एक खूप छान असं गाणं गातात आणि तुझ्या या गालावरच्या खळ्यांमध्ये माझा जीव अडकल्याचं म्हणतात. आता कांचन खूपच लाजते आणि आप्पांच्या तोंडाला हात लावते. तेव्हा आप्पा देखील तिला आता प्रेमाने जवळ घेतात. त्या दिवशी Sanjana आणि अनिरुद्ध हे कॉफी पीत बसलेले असतात. तेव्हा Sanjana अनिरुद्धला विचारत असते काय रे अरुंधती आपल्याला नक्की घराबाहेर नाही काढणार ना, तू तिच्याबरोबर बोललाय का काही, तिने तुला पैसे वगैरे दिलेत का? तेव्हा तो म्हणतो नाही अजून काही ती तसं बोलली नाही आणि पैसेसुद्धा मला दिले नाही आहेत. त्यावेळी ती विचारते मग पुढे कसं काय करायचं मला सांग ना एकदा, म्हणजे तिने जर पैसे दिले तर मी हे घर सोडून जाणार नाही हां, आत्ताच सांगते तुला. त्यावेळी तो म्हणतो थांब बघू ग नंतर काय करायचं ते असं म्हणून तो आता कॉफी पित असतो. तेवढ्यातच आप्पा, अरुंधती, कांचन हे सर्वजण तेथे आता नाश्त्यासाठी आलेले असतात. तेव्हा अरुंधती आता एका प्रोग्रॅमवरून आलेली असते. तेव्हा यश विचारतो कसा झाला प्रोग्रॅम. मग आता अरुंधती म्हणते अरे खूप छान, तुम्ही यायला हवं होतं, ते आयोजक तर एवढे छान बोलले ना, खरंच माणूस असा मोटिवेट होतो असं म्हणून ती आता त्याबद्दल त्या सर्व कार्यक्रमाबद्दल सांगत असते. त्यावेळी Sanjana मात्र नाक मुरडतच तिच्याकडे पाहते. नंतर आता आरोही म्हणते, आई अहो माझ्या मैत्रिणींना सुद्धा तुम्हाला भेटायचे, प्लीज प्लीज आपण त्यांच्यासाठी एक दिवस काढूयात ना. त्यावेळी अरुंधती म्हणते, अगं प्लीज का म्हणतीये, आपण त्यांच्यासाठी छान बेतसुद्धा करूयात, बोलव त्यांना एक दिवस. मग आता आरोहीला खूप आनंद होतो. तर अरुंधती म्हणते की आज अजून एक दुसरा प्रोग्राम आहे, अनघा तू येतेस ना गं माझ्याबरोबर. त्यावेळी अनघा म्हणते, हो ताई मी यायला तयार आहे आणि माझं सर्व आवरलंसुद्धा. मग आता अनघा येणार नाही कारण आमचा दुसरीकडे काहीतरी प्लॅनिंग झाले, आम्ही तिकडे जाणार आहोत, मला अनघाला घेऊन जरा बाहेर जायचे महत्त्वाच्या कामासाठी आणि तुझ्या कामापेक्षा ते खूप इम्पॉर्टंट आहे असं अभि उद्धटपणाने म्हणतो. त्यावेळी अरुंधतीला जरा वाईट वाटतं, तिच्या डोळ्यात आता पाणी येतं. ती म्हणते, बरं ठीक आहे, तुम्हाला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकताय. तर आता तेवढ्यातच मिहीर तेथे येतो. तेव्हा मिहीर आल्याबरोबर घरातील सर्वांना खूपच आनंद होतो. मग आता मिहीरला सर्वजण विचारत असतात, काय मिहीर, स्पर्धा संपल्यापासून फोन नाही काही नाही, कुठे गायब झाला, कुठे होता? मग आता सर्वजण त्याच्यावर प्रश्नांचा भडीमारच करू लागतात. अरुंधती म्हणते, थांबा थांबा, त्याला श्वास तर घेऊ द्यात. तो म्हणतो, ताई एका महत्त्वाच्या कामामध्ये खूप बिझी होतो ना, त्यामुळे मला वेळ नाही मिळाला, पण मी मेसेजला रिप्लाय तरी करायला हवा होता, तुम्ही सर्वजण काळजी करत होतात ना. मग आता ती म्हणते, हो रे बाळा. त्यावेळी आता अनिरुद्ध Sanjana मात्र रागातच आता त्या सगळ्यांकडे पाहत असतात. त्यावेळी आता तो म्हणतो की आजी तुम्ही कशा आहात? ती म्हणते, मी अगदी ठीक आहे असं म्हणून ती हिंदी आणि मराठी एकत्र करून मिहीरबरोबर गप्पा मारत असते. त्यावेळी सर्वजण मात्र गालातल्या गालात हसत असतात आणि कांचनची गंमत करत असतात. त्यानंतर आता अरुंधती सर्वांना गप्प करते. त्याचवेळी आता मिहीर म्हणतो, मला तुम्हाला काहीतरी महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे. तेव्हा सर्वजण त्याच्याकडे पाहतच राहतात. अरुंधतीला जरा टेन्शन येतं. तर दुसरीकडे Isha ही रस्त्यावर उभी असते आणि रिक्षाची वाट पाहत असते. काही वेळानंतर तेथे अनिश येतो आणि तिला म्हणतो की बस गाडीवर मी तुला सोडतो, पावसा पाण्याचे दिवस आहेत. उद्धटपणाने Isha म्हणते की नको, मला तुझी गरज नाही. तो एकटी इथे उभी राहू नकोस, इथे चांगला एरिया नाही आहे. तरीही Isha आता उद्धटपणानेच त्याला म्हणते, तुला जायचं असेल तर तू जा, पण मी तुझ्याबरोबर येणारच नाही. आता अनिश ठीक आहे असं म्हणतो आणि पुढे निघून जातो. काही वेळानंतर Isha आता तेथेच उभी असते. तेवढ्यातच दोन टपोरी मुलं तिथे येतात आणि ते लगेच ईशाकडे पाहून काहीतरी कुजबुजू लागतात. मग त्यानंतर ते अगदी ईशाजवळ जातात आणि तिला त्रास देऊ लागतात, तिची छेड काढू लागतात. हे पाहून Isha खूप घाबरते आणि मी कोण आहे, तुम्ही अजून ओळखलं नाही का असं रागातच विचारते. मग आता ते म्हणतात, तू कोणीही असो, परंतु आता तू आमच्याबरोबर टपरीवर चहा प्यायला वगैरे येतेस का? पावसाचे पण दिवस आहे, खूप छान वाटेल. मग आता उद्धटपणाने ईशाबरोबर बोलल्यावर Isha काही पण बोलू लागते.
त्यावेळी आता मुलांपासून स्वतःला कसं वाचवावं हेच तिला कळत नाही. ती आता प्रचंड घाबरलेली असते. ती जरा बाजूला जाऊन उभी राहते खरी, परंतु ती मुलं देखील तेथे येतात आणि पुन्हा तिला टॉर्चर करू लागतात. त्यावेळी Isha ला आता खूपच घाबरल्यासारखं होतं, काय करावं तिला सुचत नाही. मग त्याचवेळी अनिश पुन्हा मागे रिटर्न येतो आणि Isha ला रागातच म्हणतो, बस गाडीवर, असं म्हणून तो त्या मुलांना म्हणतो की ही माझी बायको आहे, तुमच्या आया बहिणींबरोबर असं वागलं तर तुम्हाला चालेल का, असं म्हणून आता तो Isha ला गाडीवर बसायला सांगतो. Isha गाडीवर बसते आणि लगेच आता तेथून जाते. Isha ला तिची चूक समजलेली असते. तर दुसरीकडे अरुंधती विचारत असते की काय झालंय नक्की सांग ना अरे मिहीर, माझं टेन्शन इकडे खूप वाढले. तेव्हा तो म्हणतो टेन्शन घेण्यासारखं कारण नाही आहे, मी तुमचे कॉल वगैरे रिसीव केले नाही, माझ्याकडे एक यू एसवरून शेफ आले होते आणि त्यांनी एका रेस्टॉरंटला भेटसुद्धा दिली, त्यांनी मला एक जॉब ऑफर केली आहे, मला यू एसमध्ये जाऊन दोन वर्ष ते तेथे असणारं रेस्टॉरंट सांभाळायचं आहे, असं म्हणून आता तो लगेच अरुंधतीला म्हणतो मग मला माझ्या इथल्या रेस्टॉरंटची खूप काळजी लागली आहे, मला असं वाटतं की तुम्ही या रेस्टॉरंटमध्ये इक्वल पार्टनरशिप घ्यावी आणि मी सर्व पेपर वर्क वर्कसुद्धा तयार करून घेतो, असं म्हणून तो अरुंधतीला आनंदाचा धक्काच देतो. तेव्हा ती म्हणते नाही रे बाळा, माझ्याच्याने नाही होणार हे. Sanjana आणि अनिरुद्धला मात्र मोठा धक्का बसलेला असतो. तर अरुंधती आता पार्टनरशिपमध्ये नकोच म्हणत असते, परंतु आता घरातील सर्वजण तिला सपोर्ट करतात आणि म्हणतात की तू घ्यायची आहेस ही पार्टनरशिप, तरीही आता अरुंधती नाहीच म्हणत असते, कारण मला हे कसं जमणार. त्यावेळी आता अरुंधतीला सर्वजण समजावतात. तेव्हा Sanjana आता मनातल्या मनात विचार करते, ही अरुंधती कन्फ्युज्ड आहे, मी याला म्हणू का की आम्हाला ती पार्टनरशिप चांगली ऑफरसुद्धा चालून आली आहे, असं म्हणून Sanjana आता तेथून उठणारच असते. त्याचवेळी अरुंधती तेव्हा अरुंधतीसुद्धा आता रेस्टॉरंटची मालकीण होणार असं आता सर्वजण म्हणतात. तेव्हा आता Sanjana ला धक्काच बसतो. त्यावेळी आता सर्वजण तिला प्रोत्साहन देतात, त्यामुळे मिहीरलाही खूप छान वाटतं. तेव्हा कांचन म्हणते, मिहीर आता माझी अरुंधती रेस्टॉरंटची मालकीण होणार, तू काळजीच करू नको, अरे तुझ्या रेस्टॉरंटवर मी एवढं बारीक लक्ष ठेवते ना, कुणाला मी अशी हालचाल अजिबात करून देणार नाही, असं म्हणून ती आता त्याला म्हणते मला हवं ते आता खाता येणार, असं म्हणून ती खूपच खुश होते. सर्वजण तिच्यावर आता हसतात. इकडे Sanjana आता उठणार असते. त्याचवेळी आता अनिरुद्ध म्हणतो नाही, तुझ्या मनात जे चाललंय ना ते अजिबात होऊ शकत नाही. त्यावेळी Sanjana गुपचूप आता रूममध्ये निघून जाते. त्यानंतर आता रूममध्ये गेल्यावर आता या अरुंधतीने काय अशी सर्वांवर पट्टी पडवली आहे काय माहीत, हिला एवढं आयतं कोलीत हातात कसं मिळतं ना कळतच नाही, असं म्हणून ती आता खूप चिडचिड करत असते. तेव्हा अनिरुद्ध म्हणतो तिच्या कष्टाचं फळ तिला मिळालं, म्हणजेच ती आता महाराष्ट्राची सुगरणजोडी ही स्पर्धा जिंकली आहे ना, म्हणून तिच्या बाबतीत ह्या सगळ्या चांगल्या गोष्टी घडतायत.
तेव्हा Sanjana म्हणते ते काहीही असू देत, परंतु मी अजिबात तिला या घरातून आपल्याला बाहेर काढू देणार नाही आहे. त्यावेळी तो म्हणतो बघू काय करायचं ते, तिने पैसे दिल्यानंतर बघू. त्यावेळी Sanjana म्हणते तू पैसे घेणार आहेस का? तेव्हा तो म्हणतो बघू ना, मी तुला म्हणतोय ना, बघू काय करायचं ते पुढे. तेव्हा Sanjana ला आता या गोष्टीचं खूप टेन्शन आलेलं असतं. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये अनिरुद्ध म्हणतो आपल्या हिश्श्याचा शेअर आपल्याला मिळाला ना, मग आपण दुसरीकडे जाऊयात, कारण अरुंधती आता ऐकणार नाही आहे, कारण आपण तिला काय म्हणालो होतो, तिने ती आता आपल्याला देखील आपला शब्द हा पाळावा लागेल. तेव्हा ती म्हणते नाही, मी हे घर सोडणार नाही. त्यानंतर अरुंधतीच्या घरी यश जातो आणि तिला विचारतो बाबा आणि Sanjana बद्दल तू काय ठरवलं आहेस? तेव्हा ती म्हणते जसा मी माझा शब्द पाळला आता त्यांनी त्यांचा शब्द पाळावा, त्यांनीसुद्धा ते घर सोडून जावं, कारण मी त्यांना त्यांचे पैसे देणार आहे. त्याचवेळी आता त्याचवेळी दुसरीकडे आता Isha Sanjana अनिरुद्धला म्हणते तुम्ही हे घर सोडून कुठेही जायचं नाही आहे, आता बघू आई काय करते ते, असं म्हणून आता ती लगेच रागातच अरुंधतीकडे चाललेली असते. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.